नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये एन एस के Traventures. आपण आपल्या ब्लॉगमध्ये भटकत असतो आणि आत्ता उन्हाळ्यामध्ये म्हणजे मे महिन्यामध्ये आज तारीख आहे पंचवीस आणि प्रॉपर पावसाळा चालू झाला आहे. सो आम्ही आलो आहोत पाटणमधला एक फेमस वॉटरफॉल बघायला, जो की खूप फेमस आहे आणि खूप उंचावरून पडतो. सो हा काहीसा येण्यासाठी रस्ता आहे आणि तिथे चेकपोस्ट आहे जिथे फॉरेस्टचं, तिथे तुम्हाला शंभर रुपये पर पर्सन एंट्री करावी लागते आणि शंभर रुपये पर प्रत्येकी बारा वर्षावरील मुलांसाठी शंभर रुपये एंट्री आहे. आणि त्याच्यानंतर जर तुमच्याकडे डी एस एल आर असेल तरी पण शंभर रुपये चार्जेस आहेत आणि जर कॅमेरा असेल तर पन्नास रुपये साधा कॅमेरा. माझ्याकडे गोप्रो होता, मी त्यांना विचारलं चालेल की नाही. आणि आज आम्ही आज मंगळवार आहे, काही गर्दी नाही, हार्डली दोन तीन गाड्या आहेत खाली आणि आम्ही आलो आहे. सो त्यांनी आमच्याकडून कॅमेराचे पैसे घेतले नाही, फक्त आम्ही दोघांचे शंभर रुपये दिले आणि आम्ही आलो. सो हा असं काही जाण्यासाठी प्रॉपर वाट आहे, म्हणजे असं नाही काय बघा इथून पण आता एवढा पाऊस नाही, पाऊस उघडलाय दोन तीन दिवस झालं, बट जेवढं पडतंय ना, आम्ही पाणी बघितलं वरतून, खूप जोरात पाणी पडतंय आणि जो व्ह्यू आहे ना एकदम जबरदस्त व्ह्यू आहे. सो आम्ही आता वरती चाललोय आणि तिथून मी तुम्हाला दाखवणार आहे की तो व्ह्यू कसा. पूर्ण जंगल आहे बघा, पूर्ण जंगल आहे. आणि हे जे बनवलं आहे म्हणजे हा जो पायऱ्यांचा रस्ता बनवला आहे, इथं समजा रेलिंग आहे. सो हे एका वॉटरफॉलला जाण्यासाठी व्यवस्थित रस्ता केला आहे, नाहीतर मोस्ट ऑफ ठिकाणी अप अपघात होतात आणि त्यामुळे हे जे बनवलं आहे ते खूप भारी आहे. त्याच्यानंतर इकडे तुमचे डिटेल्स घेतले जातात की किती जण चालले आहे, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे, आणि तुम्हाला एक फ्री गाईड मिळतो जर ग्रुप असेल तर. आम्हाला आत्ता भेटला नाही कारण खूप कमी लोक आहेत आज. सो वरती जाऊन तुम्हाला दाखवतो कसं आहे, काय व्ह्यू आहे. I think पाण्याचा आवाज कॅप्चर होत असावा, मी माईक लावला नाही आहे, नॉर्मल बोलतोय, बट तरी पाण्याचा आवाज कॅप्चर होत असावा. सो हे भारी आहे, मला हे आवडलं की एखाद्या वॉटरफॉलला जाण्यासाठी. पण आता ह्याचं दुसरी गोष्ट अशी आहे की हे असं केलं आहे त्यामुळे इथे गर्दी पण भरपूर होते. आम्ही आज वेगळ्या दिवशी आलो आहे, वीकडेमध्ये आलो आहे, विकेंडला नाही आहोत, नाहीतर विकेंडला कदाचित इकडे तुम्हाला भरमसाठ गर्दी दिसेल जी की ठोसेघरला असते. मी पाणी दाखवतो तुम्हाला, इकडे आवाज येत असेल. हे बघा, हे जे व्हाईट कलरचं आहे ते सर्व पाणी आहे आणि आम्हाला अजून एवढं वरती जायचं. इथून नाही दिसत आहे तेवढं, पण जसं जसं आम्ही पुढे जाऊ पूर्ण प्रॉपर व्हिडिओ दिस व्हिडिओज म्हणतोय प्रॉपर दिसेल. एक मिनिट इथून दाखवतो. सो हे पूर्ण पाणी त्या डोंगरावरून तिथून आलंय खाली पूर्ण असं, आणि पूर्ण वरून वॉटरफॉल पडतोय. तर या वॉटरफॉलचं नाव आहे ओझर्डे. हा आहे सातारा जिल्ह्यातल्या पाटण तालुक्यामध्ये, कोयनानगरपासून पुढे एक सहा ते सात किलोमीटरवरती हा वॉटरफॉल आहे आणि खूप बेस्ट आहे. मी आतापर्यंत रीलमध्ये बघितलं होतं, पण आता चाललोय आज रिअलमध्ये बघायला. सो मी पण बघणार आहे आणि तुम्हाला पण दाखवणार आहे. सो चला आपण जाऊया वरती.
सो गाईज, आम्ही बऱ्यापैकी पुढे आलेलो आहे आणि इथं दोन वाटे आहेत, एक इथून जाते, एक इथून जाते.
तिथनं वर कुठलं आहे रे?
आपण इथून सरळ जाणार आहोत, मे बी ही खालून येण्यासाठी असेल. सो चला, मजा तर खूप येत आहे कारण पाण्याचा नुसता आवाज, खळखळ खळखळ आवाज नुसता, आणि आम्ही चाललोय. गर्दी पण खूप कमी आहे, त्यामुळे तर अजून जास्त मजा येते ही वाट. सो आम्ही वीस मिनटं झाली कंटिन्यू चालतोय, तर अजून आम्ही आलो नाही आहे. अजून असं वाटतं बरंच वर जायचं आहे, पण इथून जर मी पाहिलं ना तर मला झाडांच्या मधून तो पाण्याचा फोर्स दिसतोय प्रॉपर. पण अजून बघतोय की अजून किती वर जावं लागतंय, कारण आत्ता वाजले दोन आणि आम्हाला तीन वाजता इथून ओझर्डेवरून निघायचं आहे घरी जाण्यासाठी. सो ते डिस्टन्स मे बी ऐंशी नव्वद किलोमीटर असेल, तर मला अंधार पडायच्या आतमध्ये पोचणं गरजेचं आहे. त्यामुळे हे बघा, हा असा काहीसा व्ह्यू आणि असा काहीसा रस्ता जाण्यासाठी. सो या अशा खड्या चढाईच्या पायऱ्या आणि अजून बरंच वरती जायचं आहे, पण वॉटरफॉल आहे तो नजरेच्या टप्प्यात आल नजरेच्या टप्प्यात आलेला आहे वॉटरफॉल. हा इथं खाली पडतोय या साईडला, आणि असे छोटे छोटे पूल आहेत तिथं पण आहे. रस्त्यातनं जाताना आम्हाला दगड दाखवतो तुम्हाला, किती मोठा दिसलाय, महाभयंकर दग मोठा दगड आहे हा. तो हा एवढा इथून एवढाच दिसतोय, पलीकडे पलीकडून पण अजून जास्त आहे.
झालं झालं
एवढ्या मोठे दगड अजून नाही बघितले कधी. फार फार मोठा दगड होता. खायला अजून किती वर जावं लागेल रे? मगाचपासून नुसतं चढतोय चढतोय आणि पायऱ्या पण आहेत की एकदम स्ट्रेट आहेत, पूर्ण जीव काढलाय पायऱ्यांनी. आणि अंधार बघा पूर्ण किती, आता थोडा पण इथे काळा दिसत असेल. हा धापा लागल्यात. हे पूल मस्त आहेत छोटे छोटे, मध्ये मध्ये काढल्यात ना ते पूल भारी आहे दिसायला. चलो
आलो.
फायनली आवाजाचा जो स्पीड आहे आणि आवाज आहे तो खूप मोठा येतोय, म्हणजे एकदम जिथून तो कोसळतो ना त्याच पॉइंटला चाललोय. सो तो आवाज खूप जास्त येतोय. तर फायनली ज्याच्यासाठी आलो होतो तो व्ह्यू तुम्हाला दाखवतो. खूप जबरदस्त व्ह्यू आहे आणि माझ्या समोर म्हणजे तुमच्या मागे माझ्या समोर जो काय व्ह्यू आहे तो तुम्हाला मी दाखवतो, काय पडतंय वरतून नक्की आणि मी काय बघतोय प्रत्यक्षात. सो हा आहे ओझर्डे वॉटरफॉल, जो की मी बघण्यासाठी एवढा काय म्हणतात त्याला, एवढ्या खालून आटापिटा करून पा-, भर पावसामध्ये शंभर किलोमीटर लांब येऊन फक्त हा व्ह्यू बघण्यासाठी इथं आलो होतो आणि प्रॉपर तो बघायला भेटलाय. सो इथून आम्ही आता निघणार आहेत. आणि इथे एक म्हणजे, अ, हे रेलिंग्स केलं तिथे बसायला आणि हा व्ह्यू पॉईंट आहे. इथून जे बघायचं आहे ते व्यवस्थित दिसतं, कोणाला खाली उतरता येत नाही, त्यामुळे ते अपघात होण्याची शक्यता नाही आहे. सो तुम्हाला कधी यायचं असेल, हा पाहायचा असेल तर नक्की या. आणि येताना फक्त इथे कचरा होणार नाही याची काळजी घ्या, कारण इथले गावकरी कचरा करत नाही, आपणच बाहेरून आल्यावरती करतो. त्यामुळे हा बघण्याचा आनंद घ्या आणि पावसाचा आनंद घ्या आणि सुरक्षित राहा. सो आपण आता आपली रिटर्न जर्नी चालू करतोय. सो निघूया आता. पोचायला जवळजवळ आपल्याला सात किंवा आठ वाजतील, माहीत नाही किती वाजतील. जेव्हा पोचू तेव्हा पोचू, म्हणजे बघायचं होतं ते बघून झालेलं आहे. सो हा व्हिडिओ इथेच एंड करतोय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्टे ट्यून, लाईक करा आणि फॉलो करा. Thank you.